माणसाचं मन एक 2-3 दिवस सतत हा कानावर पडलेला आहे. परवा आमचा अखंड हरिनाम सप्ताह बोरघर इथं होतं. तिथे हबप शेवाळे महाराज यांच्या कीर्तनामध्ये त्यांनी निळोबारायांचं अभंग घेतला होता. त्याच्यामध्ये मनाचे अनेक उदाहरण त्याने दिलं. मन किती विशाल असतं, मन छोटं असतं. आणि मनावर संत शिरोमणी रोहिदास महाराजांनी सांगितलेलं, मन चंगा तो कटोती में गंगा. आणि 400 वर्षापूर्वी जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हा जो मन आहे इतका चंचल असतो, स्थिर नसतो, मनाला पकडून ठेवावा लागतो, परंतु मन पकडता येत नाही. मग मन असतं कुठं शरीरामध्ये? तर मन आपण म्हणतो मनन करणं, चिंतन करणं, तरच आपल्याला मनाला पकडता येतं. आणि बहिणाबाई म्हणतात, कवयित्री बहिणाबाई, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हकला हकला फिर येतं पिकावर. याच मनावर काल बुधवारी वीज वितरण पेन विभागाने रोहामध्ये कार्यक्रम ठेवलं होतं. तिथे एक चांगले व्याख्याते म्हणजे मनाची अमर्याद शक्ती व तणावमुक्ती या विषयावर डॉक्टर दत्ता कोहिनकर यांचं व्याख्यान होतं. तिथंसुद्धा मन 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 हे सारखं आलं. अनेक मनाच्या गोष्टी त्याने केला, मन कसं काबूत ठेवायचं आणि मनामध्येच म्हणजे डोक्यामध्येच, म्हणजे माणूस जर कुठे हरतो तर रणांगणात नाही, पहिला पहिला कुठे हरतो तर डोक्यात हरतो, मनामध्ये हरतं. जिंकायचं असेल तर प्रथम मनामध्ये जिंकलं पाहिजे. त्याने अमेरिकेतल्या अनेक गोष्टींचं उदाहरण दिलेलं आहे. मानसवंशीय शास्त्रज्ञ सिगमंड फ्राईड यांचेसुद्धा उदाहरण मनाच्या बाबतीत दिलेलं आहे. आणि त्या काळामध्ये आपल्या साधू संत कवयित्रीने मनाचे छान छान असे उदाहरण दिलं आहे. मन एवढं एवढं जसं कास काच दाना, मन केवढा केवढा त्यात आभाल मावेना, असा बहिणाबाईंची गाणी रोज आपण गुणगुणतो. या मनाला जर प्रत्येकाने जर आपण काबूत ठेवलं आणि मनावर जर आपण एक नियंत्रण ठेवलं आणि मनामध्ये जर आपण ठरवलं मुझे कुछ तो बनना है, नक्कीच बनेल. आजच्या शालेय विद्यार्थ्यांनी, आजच्या तरुणांनी नक्कीच जिद्दीने मनामध्ये काही गोष्टी घेतल्या. आपण म्हणतो की कधी कधी म्हणतो हा मनाचा खेळ आहे, मानसिक आजार आहे, ते कुठल्या कुठल्या यंत्रामध्ये, कुठल्या तंत्रामध्ये कधी येणार नाहीत. परंतु मन जर प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात गेलं पाहिजे. जसा मी आज निसर्गाच्या सानिध्यात मला सुचलं ते आपल्याला सांगितलं. धन्यवाद.